आजच्या युगात आपल्याला प्रत्येक गोष्टींचे मोल अदा करावे लागते. हवा, पाणी, जमीन, अगदी हवेमधून फुकट मिळणारा ऑक्सिजन हा हॉस्पिटलमध्ये पैसे भरल्याशिवाय मिळत नाही. जगामध्ये मोबदला दिल्याशिवाय कुठल्याही सेवेचा लाभ घेता येत नाही. पृथ्वी निर्मितीच्या लाखो करोडो वर्षापासून या निसर्गाने कुठलाही मोबदला न घेता मनुष्याला जगण्यासाठी ऑक्सिजन, पाणी, हाडांना बळकटी मिळावी, झाडांना अन्न तयार करण्यास मदत व्हावी म्हणून सौर ऊर्जा, मनाला ऊर्जा देणारे ऋतुचक्र, सुंदर फुले, स्वादिष्ट फळे या सर्वांची मनुष्याच्या उपभोगासाठी व्यवस्था केली आहे. जगात प्रत्येक गोष्टीचा मोबदला ठरलेला आहे. मग आपणही निसर्गाला देणे लागतो. निसर्ग आपल्याला भरभरून देतो, बदल्यात आपण निसर्गाला काय देतो असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात यायला हवा. मनुष्य देखील निसर्गाच्या निर्मितीचाच एक भाग आहे. सर्व प्राण्यांमध्ये श्रेष्ठ असा बुद्धिजीवी प्राणी, पण निसर्गाचा समतोल राखण्यात तो सोडून मनुष्येतर प्राण्यांचा अधिकचा वाटा आहे. मनुष्यामध्ये विचार करण्याची क्षमता आहे. या अधिकच्या गुणामुळे इतर पशुपक्ष्यांना मनुष्यावर अवलंबून राहण्याची वेळ आली आहे. उन्हाळ्यात पाण्याचा शोध घेणाऱ्या पक्ष्यांना आपल्या घराजवळ अन्न आणि पाण्याची सोय आपण करू शकतो. कुठलंही एक झाड लावून त्याची आजीवन देखभाल करण्याची जबाबदारी आपण घेऊ शकतो. रस्त्यावर फिरणाऱ्या गायी, भटकी कुत्रे यांना दगड मारण्यापेक्षा त्यांना खायला अन्न उपलब्ध करून देऊ शकतो. निसर्गाने दिलेल्या सेवेच्या बदल्यात या सर्व पशु पक्ष्यांची मदत करून आपण मोबदला अदा करू शकतो. आपण निसर्गाचे अनेक कारणासाठी कृतज्ञ असले पाहिजे. आपण श्वास घेतो ती हवा, आपण जे पाणी पितो, जे अन्न आपण खातो आणि प्रत्येक नवीन संशोधन अथवा निर्मितीसाठी वापरत असलेली संसाधने निसर्गच आपल्याला प्रदान करतो. निसर्गाप्रती कृतज्ञता बाळगल्याने आपल्याला भविष्यातील पिढ्यांसाठी पर्यावरण रक्षण आणि जतन करण्याची प्रेरणा मिळू शकते. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि त्यांना देखील निसर्गाचा मोबदला अदा करून देण्याची जाणीव करून द्या आणि कमेंटमध्ये जरूर सांगा आपण निसर्गाची आणखी कुठल्या प्रकारे सेवा करू शकतो. धन्यवाद.